आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये, कॉम्पिटिशनच्या युगामध्ये बरेच जण स्ट्रेस, टेन्शन, अँझायटी याने ग्रस्त आहेत. त्यामुळे त्यांचं ब्लड प्रेशर नेहमी वाढलेलं असतं. हाय बीपी असल्यामुळे पुढे चालून त्यांना हार्ट अटॅकचे चान्सेस असतात. तसेच त्यामुळे काही जणांना रात्रीला झोप देखील व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे त्याचा परिणाम त्यांच्या कामावर होतो, त्यांच्या कामाच्या गुणवत्तेवर होतो आणि कामातील गुणवत्ता बिघडली तर बॉसचं रागावणं देखील येतं आणि त्या रागावण्यामुळे पुन्हा अशा लोकांना स्ट्रेस, टेन्शन वाढतं, रात्रीला झोप येत नाही. असं हे सायकल सारखंच कंटिन्यू चालतच राहतं. मग अशी लोक झोपायच्या गोळ्या घ्यायला सुरुवात करतात. मग झोपेच्या गोळ्यावर डिपेंड राहिल्यामुळे बिना गोळ्यांचं त्यांना झोप देखील येत नाही आणि झोप न आल्यामुळे पुन्हा त्यांचं डायजेशन खराब होतं. डायजेशन खराब झाल्यामुळे बरेचसे आजार देखील मग जडतात. तर काही जणांना झोपेच्या गोळ्या खाल्ल्यामुळे वजन देखील वाढलेलं बघितलं गेलं आहे. जर तुम्हाला झोपेच्या गोळ्या किंवा स्ट्रेस, टेन्शन, अँझायटीसाठी ॲलोपॅथिक औषधं घ्यायची नसेल किंवा कुठलेच औषधं घ्यायची नसेल तर तुम्ही रोज फक्त भ्रामरी प्राणायाम करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भ्रामरी प्राणायाम नेमका कसा करावा, त्याचे आपल्याला काय काय फायदे आहेत, तसेच कोणत्या चुका टाळाव्यात याबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आयुर्वेद हे जीवनाचे शास्त्र आहे. आयुर्वेदाचे वेगवेगळे अंग आहेत.
आयुर्वेदाने देखील योगाला अतिशय महत्त्व दिले आहे. बरेचसे आजार फक्त योगा आणि काही आसन केल्याने देखील बरे होतात. काही आजारांमध्ये औषध न घेता योग आणि प्राणायाम याने चांगला फरक पडतो.
बरेच जण अनुलोम विलोम करतात, कपालभाती करतात, तर बऱ्याच जणांना भ्रामरी प्राणायामाबद्दल अजिबात माहिती नाही किंवा त्याचे काय फायदे आहेत हे जर तुम्हाला समजलं तर तुम्ही रोज जर भ्रामरी प्राणायाम केला तर त्याचे असंख्य लाभ तुम्हाला घेता येईल. भ्रामरी प्राणायाम केल्यामुळे आपलं स्ट्रेस, टेन्शन कमी व्हायला मदत होते. तसेच बऱ्याच जणांना स्ट्रेस, टेन्शनमुळे बीपी वाढलेला बघितला जातो, तर तो बीपी देखील मेंटेन व्हायला मदत होते, बीपी कमी होतो, रात्रीला झोप व्यवस्थित लागायला मदत होते. जे लोक विसरभोळेपणाने ग्रस्त आहेत, अल्झायमर सारखी डिसीजने ग्रस्त आहेत, छोट्या छोट्या गोष्टी ते विसरून जातात किंवा थोड्या वेळापूर्वी केलेलं त्यांना आठवत नाही, अशा लोकांनी देखील जर भ्रामरी प्राणायाम केला तर त्यांची स्मरणशक्ती वाढायला मदत होते. आपल्या मुलांना देखील जर तुम्ही भ्रामरी प्राणायाम करण्याची सवय लावली तर त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढायला मदत होते, स्मरणशक्ती वाढायला मदत होते. तसेच आपण केलेला अभ्यास जास्त काळ, दीर्घकाळापर्यंत लक्षात राहायला देखील मदत होते. बऱ्याच वेळा कामाच्या टेन्शनमुळे किंवा स्त्रियांना हार्मोनल चेंजेसमुळे रात्रीला झोप व्यवस्थित लागत नाही. जर तुम्ही भ्रामरी प्राणायामचा अभ्यास दीर्घकाळपर्यंत करत राहिला तर रात्रीला व्यवस्थित झोप लागायला मदत होते.
चांगली झोप लागण्यासाठी, मनाला शांत ठेवण्यासाठी, स्मरणशक्ती वाढण्यासाठी, मायग्रेन, डोकेदुखी यासारख्या समस्या कमी करण्यासाठी, हाय बीपी कमी करण्यासाठी, मेंटेन ठेवण्यासाठी, क्रोध आदी समस्यावर नियंत्रण आणण्यासाठी, एकाग्रता वाढवण्यासाठी, ध्यान वाढवण्यासाठी, शारीरिक आणि मानसिक थकवा कमी करण्यासाठी प्रत्येकाने भ्रामरी प्राणायाम करावा. भ्रामरी प्राणायाम करण्यासाठी योग्य आसन घेणं गरजेचं आहे. तुम्ही पद्मासन किंवा सुखासनात ताठ बसावे. हातांची स्थिती देखील व्यवस्थित असणं गरजेचं आहे. दोन्ही हाताचे अंगठे आपल्या कानांवर आल्हादपणे ठेवावे, म्हणजे कान बंद करावे. तर्जनी कपाळावर, मधले बोट डोळ्यांवर, करंगळी गालावर ठेवावी. त्यानंतर दीर्घ श्वास घ्यावा. श्वास सोडताना तोंड बंद ठेवावे आणि मचा आवाज करावा, म्हणजे गुणगुणल्यासारखं करावं. हा आवाज आपल्याला मधमाशीच्या गुंजनासारखा येतो. काही वेळा पुनरावृत्ती करावी.
भ्रामरी प्राणायाम करताना जेव्हा आपण कानावर बोट ठेवतो तर ते बोट जास्त प्रेस करून ठेवू नये, कान एकदम जोराने दाबू नये. आल्हादपणे आपल्याला हे सर्व बोट ठेवायचे आहेत, जेणेकरून त्या पॉइंटला हलकसं प्रेशर मिळेल. भ्रामरी प्राणायाम एकदा किंवा दोनदाच केल्याने फरक पडत नाही, तुम्हाला याचा अभ्यास कंटिन्यू करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचा लाभ आपल्याला होईल. रोज सकाळी तुम्ही सुमारे 10 ते 15 मिनिटं जर भ्रामरी प्राणायाम केले तर त्याचे असंख्य फायदे तुम्हाला होऊ शकतात. किंवा जर तुम्हाला सकाळचा वेळ अवेलेबल नसेल तर तुम्ही संध्याकाळच्या वेळी देखील भ्रामरी प्राणायाम करू शकता. तर अशा प्रकारे प्रत्येक आजारासाठी औषधच उपयुक्त ठरतं असं नाही. काही वेळा काही योग्य प्राणायाम, योग्य आसन केलं तरी सुद्धा त्याचा फायदा आपल्या शरीराला होतो. म्हणून जर तुम्हाला ताणतणाव कमी करायचा असेल, रात्रीला व्यवस्थित झोप घ्यायची असेल तर तुम्ही देखील आजपासून भ्रामरी प्राणायाम करायला सुरुवात करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.